श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आपले हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा सण म्हणजेच अक्षय तृतीया. हा सण आपण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा करत असतो. यंदा दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया येत असून अक्षय तृतीयेला आखातीज किंवा अक्षय तीज असं देखील म्हटलं जातं. या दिवशी मिळवलेले पुण्य कधीच संपुष्टात येत नाही, ते आयुष्यभर शाश्वत राहते असं समजलं जातं. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला हा अक्षय तृतीया सण या दिवशी विवाह, गृहप्रवेश तसेच सोनं चांदी मौल्यवान वस्तू खरेदी करण्यासाठी शुभ मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी आपण अनेक उपाय, अनेक सेवा देखील करत असतो. या दिवशी तसेच आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी या दिवशी माता लक्ष्मी तसेच भगवान श्री हरी विष्णू यांची देखील विधिवत पूजा केली जाते. परंतु आपल्याला या अक्षय तृतीया येण्या अगोदरच आपल्या घरामध्ये असे काही बदल करायचे आहेत, जे बदल केल्यामुळे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करणार आहे, आपल्या घरामध्ये तिचा वास राहणार आहे, तिच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट होणार आहे. तर आता हा उपाय आपल्याला या अक्षय तृतीया येण्या अगोदरच करायचा आहे. तर हा उपाय म्हणजेच आपल्या घरातील एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, तर ती वस्तू तुम्हाला घाय घराबाहेर फेकून द्यायची आहे. ही वस्तू फेकून दिल्यामुळं तुमच्या घरावरची सर्व संकट, विघ्न, आजारपण, इडापिडा, दारिद्र्य, दोष दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या मुलांची, घराची, पतीची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे. तर आता ही संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोणताही सणवार आला की आपण सर्वप्रथम काम करतो तर ते म्हणजे आपल्या घराची साफसफाई. परंतु ही साफसफाई करत असताना आपण ज्या वस्तू फेकून द्यायच्या असतात तर त्या वस्तू आपण जपून ठेवत असतो. मग ती एक आठवण म्हणून ठेवतो किंवा आपल्याला ती वस्तू आवडत असते म्हणून ती ठेवत असतो. पण अशा ज्या काही वस्तू असतात ज्या आपल्या वापरामध्ये नसतात किंवा अडगळीच्या ठिकाणी पडलेल्या असतात, तुटलेल्या असतात, खराब झालेल्या असतात, तर या वस्तूच आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरवण्याचं काम करत असतात. आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट गोष्टी घडत असतात किंवा आपल्या घरामध्ये ज्या नकारात्मक गोष्टी घडत असतात तर ते सर्व क पसरवण्याचं काम या घरामध्ये आपण ठेवलेल्या अडगळीच्या वस्तूच करत असतात. आणि त्यामुळंच आपल्याला या अक्षय तृतीया येण्या अगोदरच आपल्या घरातील या वस्तू घराबाहेर फेकून द्यायच्या आहेत. आता तुम्हाला मी ज्या काही वस्तू सांगत आहे तर त्यापैकी तुमच्या घरामध्ये जी कोणतीही वस्तू असेल तर ती तुम्हाला घराच्या बाहेर या अक्षय तृतीयेच्या अगोदरच फेकून द्यायची आहे. आता पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या वस्तू, म्हणजेच एखादं तुटलेलं भांडं असेल किंवा तडा गेलेली एखादी भा काच असेल, आरसा असेल किंवा इलेक्ट्रिक सामान असेल, एखादी फोटो फ्रेम असेल ती तुटलेली असेल किंवा तडा गेलेली असेल, एखादं फर्निचर असेल ते देखील खराब झालेलं असेल, तुटलेलं असेल किंवा एखादं कप असेल त्याचा दांडा तुटलेला असेल किंवा त्याला तडा गेलेला असेल, तर अशा ज्या काही वस्तू आहेत तर या वस्तू आपण कधीही वापरत नसतो. त्या कोणत्या तरी घरातील कोपऱ्यात धूळ खात पडलेल्या असतात. परंतु आपल्याला या वस्तूमध्ये काही ना काही आठवणी आपल्या जपून ठेवलेल्या असतात आणि म्हणून आपण त्या वस्तू ठेवत असतो. परंतु अशा प्रकारचं सामान आपल्या घरामध्ये ठेवणं उचित नाही. यामुळं आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि घरातील व्यक्तींना मानसिक त्रास झेलावा लागत असतो. आणि त्यामुळं आपल्या घरामध्ये जर अशा काही तुटलेल्या वस्तू असतील, म्हणजेच फुटलेली भांडी असतील, तडा गेलेल्या वस्तू असतील, तडा गेलेला आरसा असेल, इलेक्ट्रिक सामान असेल जे वापरात नसेल किंवा फर्निचर, पलंग, कोणतीही वस्तू असेल तर ती आपल्याला घराबाहेर काढायची आहे. अशा ठिकाणी लक्ष्मी माता कधीही वास करत नाही. त्यामुळे या वस्तू आपल्या घरामध्ये चुकूनही ठेवायच्या नाहीत. आता पुढील जी वस्तू आहे तर ते म्हणजेच महाभारतातील युद्धातील चित्र असेल किंवा नटराजाची एखादी मूर्ती असेल, ताजमहालाचे चित्र असेल किंवा बुडत असलेले नाव किंवा जहाज, फवारे, जंगली जनावराचे चित्र असेल किंवा काटेदार झाडांचे चित्र आपल्या घरामध्ये चुकूनही लावायचं नाही. यामुळं आपल्या मनावर वाईट परिणाम होत असतो आणि यामुळं आपल्या मनात सतत काही ना काही नकारात्मक भावना निर्माण होत असतात आणि ज्यामुळं आपल्या जीवनात ज्या चांगल्या गोष्टी घडणार असतात तर त्या देखील घडणं बंद होऊन जातं. आपल्या मनामध्ये एक प्रकारची नकारात्मकता निर्माण होत असते आणि त्यामुळं अशा ज्या प्रकारच्या फ्रेम असतील किंवा फोटो असतील, मूर्ती असतील तर त्या आपण आपल्या घरामध्ये ठेवायच्या नाहीत. त्याचबरोबर असं म्हणतात की महाभारताच्या चित्रामुळे घरामध्ये क्लेश वाढतो. तसेच नटराजाची मूर्ती घरामध्ये ठेवणं म्हणजेच विनाशाचा प्रतीक आहे. ताजमहाल एक कबर असून यामुळं आपली मानसिकता नकारात्मक होते. त्याचबरोबर बुडत असलेल्या जहाजाचे चित्र आपले सौभाग्य बुडवून देतं. यामुळं आपल्या घरातील संबंध देखील बिघडतात. घरामध्ये वादविवाद होण्याची देखील शक्यता असते. त्या तसेच फवारे जात चित्र घरामध्ये लावल्यानं घरामध्ये येणारा पैसा वाहत्या पाण्यासारखा वाहून जातो, म्हणजेच घरामध्ये पैसा अडका टिकत नाही. तसेच जंगली जनावराचे चित्र घरामध्ये लावल्यानं आपल्या घरातील लोकांचा स्वभावही तसाच होऊ लागतो. तसेच काटेदार झाडं देखील आपल्या जीवनात काटे पेरण्याचं काम करत असतात आणि म्हणूनच अशा प्रकारचे फोटो पेंटिंग लावताना आपण वास्तूकडे लक्ष द्यायला हवं. वाळलेले झाड, उजाडलेले गाव, पसरलेले घर इत्यादी चित्र कलात्मक वाटत असले तरी त्यामुळं आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरण्याचं काम होत असतं आणि त्यामुळंच आपल्याला या वस्तू चुकूनही आपल्या घरामध्ये ठेवायच्या नाहीत. त्याचबरोबर आपल्याला एखादं आपलं जुनं झालेले कपडे असतील किंवा एखाद्या कपड्यामध्ये आपली एखादी आठवण जुनी असते किंवा आपल्या लग्नातली साडी असेल किंवा एखादी जुनी कोणतीही कपडा असेल तर तो आपण आपल्या कट कपाटामध्ये एखादी त्याचं गाठोडं किंवा पोटली बांधून एका कोपऱ्यामध्ये ठेवून दिलेलं असतं आणि ज्यावेळेला आपल्याला ही कपडे पाहण्याची इच्छा होत असते तर त्यावेळेला आपण ती पाहत असतो. त्यामुळं आपल्या जुन्या आठवणी देखील जाग्या होत असतात. परंतु अशी ही जी फाटलेली किंवा खराब झालेली जी कपडे असतील तर ती कपडे देखील आपल्या घरामध्ये ठेवायचे नाहीत. त्याचबरोबर फाटलेल्या चादरी असतील किंवा एखादा फाटलेला कपडा असेल तर ते देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचं काम करत असते आणि त्यामुळे घरामध्ये कोणताही फाटलेला कपडा किंवा वापरात नसलेला कपडा चुकूनही ठेवायचा नाही. जे कपडे तुम्ही वापरणार असाल तर तेच कपडे आपल्याला ठेवायचे आहेत. बाकी सर्व कपडे आपल्याला एखाद्या व्यक्तीला दान म्हणून द्यायचे आहेत किंवा तुम्ही इतर कामामध्ये या कपड्यांचा वापर करायचा आहे. परंतु ही जी कपडे आहेत तर ती तुम्हाला घरामध्ये ठेवायचे नाहीत. अडगळीचे सामान आपल्या घरामध्ये कोणतेही राहणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आता पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजेच आपल्या घरामध्ये आपल्याला भंगार जमा करून ठेवण्याची सवय असते. म्हणजेच एखादा तुटलेलं फुटलेलं भांडं असेल किंवा आपल्याला तु तुटलेल्या चपला असतील तर आपण काय करत असतो तर हे भंगार सर्व साठवून ठेवत असतो. एखाद्या दिवशी आपण हे भंगार भंगारवाल्याला विकू अशाच हिशोबाने आपण हे भंगार घरातील एखाद्या अडगळीच्या ठिकाणी साठवून ठेवत असतो. पण हे जे तुटलेले फुटलेले भंगार असेल किंवा चप्पल असेल, तुटलेले जोडे असतील तर ते आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरवत असतात. आपल्या घरामध्ये दोष निर्माण करण्याचं काम हे काम करत असतात. त्यामुळं आपल्याला कोणत्याही प्रकारचा भंगार आपल्या घरामध्ये ठेवायचा नाही. त्याचबरोबर आपल्या घराच्या गच्चीवर देखील आपल्याला भंगार चुकूनही ठेवायचा नाही. यामुळं आपल्या घरामध्ये येणारा पैसा हा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जातो, म्हणजेच लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. त्याचबरोबर यामुळं आपल्या घरामध्ये पितृदोष देखील उत्पन्न होत असतो आणि कुटुंबातील लोकांच्या मनामध्ये देखील वाईट म्हणजेच नकारात्मक परिणाम देखील निर्माण होत असतात. आणि त्यामुळंच आपल्याला या अक्षय तृतीयेच्या अगोदरच अशा ज्या काही आपल्या घरामध्ये वस्तू असतील तर त्या आपल्याला फेकून द्यायच्या आहेत. त्याचबरोबर एखादी फाटलेली पर्स असेल किंवा आपली तिजोरी असेल आणि त्या तिजोरीमध्ये जर न वापरातल्या वस्तू तुम्ही जर ठेवत असाल तर त्या देखील आपल्याला ठेवायच्या नाहीत. त्याचबरोबर आपल्या पर्समध्ये एखादी जर अशी किल्ली असेल जी आपल्या वापरात नसेल परंतु ती अशीच आपण ठेवलेली असेल तर ती देखील ठेवायची नाही. तर आपल्या पर्समध्ये तुम्ही किंवा तिजोरीमध्ये तुम्ही एखाद्या देवाचं चित्र ठेवू शकता, एखादी पूजेची सुपारी ठेवू शकता, श्रीयंत्र, कुबेर यंत्र अशा वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत. परंतु अपवित्र कोणतीही अपवित्र वस्तू आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायची नाही. जर तुमच्या तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये अशा प्रकारची जर वस्तू असेल तर ती तू ताबडतोब तुम्हाला काढून फेकून द्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जे कपाट आहे किंवा अलमारी ज्याला म्हणतात तर ते जर तुटलेलं असेल किंवा त्याला काही प्रॉब्लेम झाला असेल तर ते देखील तुम्हाला लवकरात लवकर रिपेरिंग करून घ्यायचं आहे. आणि रिपेरिंग करणं जर शक्य होत नसेल तर ते तुम्हाला घरातून लवकर बाहेर काढायचं आहे. अशा प्रकारची अलमारी कपाट तुमच्या घरामध्ये ठेवल्यामुळं तुमच्या घरामध्ये नेहमी अडथळे येत असतात आणि तुमच्या घरामध्ये तुम्ही कितीही कमाई करून कितीही पैसा कमवून आणला तरी देखील तो पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जातो. तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारची तुटलेली अलमारी कपाट तुम्हाला घरामध्ये चुकूनही ठेवायचं नाही. त्याचबरोबर एखादं जर देवी देवताचं जर मूर्ती असेल किंवा फोटो असेल आणि तो खंडित झालेला असेल, तुटलेला असेल तर तो देखील तुम्हाला त्वरित घराच्या बाहेर काढायचा आहे. वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला नेऊन सोडायचा आहे किंवा तुम्हाला एखाद्या झाडाखाली तो नेऊन ठेवायचा आहे. अशा प्रकारचे फोटो किंवा मूर्ती जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवले तर हे आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरवण्याचं काम करत असतात आणि त्यामुळंच आपल्या घरात अशा प्रकारच्या कोणत्याही देवी देवताचा मूर्ती किंवा फोटो आपल्याला ठेवायचा नाही. यामुळंच आपल्या कुटुंबावरती विघ्न, संकट, बाधा येण्याची शक्यता असते. त्याचबरोबर तुम्ही देवपूजा केलेले निर्माल्य जर असेल तर ते देखील घरामध्ये ठेवायचं नाही. हे देखील घरामध्ये ठेवणं अशुभ फळं प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपण वाईट नजरेपासून वाचण्यासाठी लिंबू मिरचीचा जर वापर करत असाल तर प्रत्येक आठवड्यात ते हटवून आपल्याला त्या ठिकाणी नवीन लिंबू आणि मिरची लावायचं आहे. जुनं आहे तर ते त्वरित काढायचं आहे, ते त्या जागी ठेवून द्यायचं नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर एखादा कोळी जाळं करत असेल तर बघितल्या क्षणी आपल्याला ती जागा स्वच्छ करायची आहे. अनेक लोकांना वाटतं की जाळं साफ करणे म्हणजे घर तोडणं, पण असं नाही. कोळी हे जाळं शिकार फसवण्यासाठी विणत असतं आणि हे जाळं आपल्या घरामध्ये असणं योग्य नाही. त्याचबरोबर प्लॅस्टिकचं जर एखादं सामान असेल जे तुटलेलं असेल किंवा किचनमधील डबे, पाण्याच्या बाटल्या, प्लॅस्टिकच्या पिशव्या, पूर्ण घरात जागोजागी प्लॅस्टिकच्या वस्तूंचा जर ढिगारा जर दिसत असेल तर यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरत असते. त्याचबरोबर ह्या आपल्या आरोग्यासाठी देखील हानिकारक असते. या वस्तूच्या वापराने आपल्या घरामध्ये विषारी तत्व शरीरात पोहोचतात आणि कॅन्सरसारख्या भयावह रोगाला कारणीभूत ठरत असतात आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारच्या वस्तू आपल्या घरामधून त्वरित काढायच्या आहेत. त्याचबरोबर त्याचबरोबर आपल्या घरातील एखादं बंद पडलेलं घड्याळ असेल किंवा एखादा जो कुलूप असेल, टाळा असेल आणि जो वापरात नसेल, खराब झालेला असेल, बंद पडलेला असेल तर तो देखील आपल्याला या अक्षय तृतीयेच्या अगोदरच आपल्या घराबाहेर काढायचा आहे. आपल्या घरामध्ये अशी कोणतीही अडगळीची सा वस्तू ठेवायची नाही किंवा अशी एखादी वस्तू ठेवायची नाही की ज्यावर धूळ साचलेली आहे. मग ती पेपरची रद्दी असेल तरी देखील ती आपल्या घराबाहेर आपल्याला त्वरित काढायची आहे. कोणतीही न वापरातली वस्तू, खराब झालेली वस्तू असेल म्हणजे तुटलेली फुटलेली वा वस्तू असेल किंवा एखादा फाटलेला कपडा असेल तर ते सर्व आपल्याला या अक्षय तृतीयेच्या अगोदरच आपल्या घराबाहेर काढायचे आहेत. या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये आजारपण तर आणतच असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी विघ्न येत असतात, मग ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा इडापिडा असेल, आपल्या घरामध्ये दारिद्र्य येण्याची सर्व कारणं हीच असतात. आणि तुम्ही जर अशा प्रकारे या जर वस्तू या अक्षय तृतीया येण्या अगोदरच घराबाहेर काढल्या तर लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये आनंदाने आगमन करणार आहे. लक्ष्मी मातेचा वास तुमच्या कुटुंबामध्ये राहणार आहे आणि यामुळं तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे.
तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. परंतु हा उपाय आपल्याला या अक्षयतृतीया येण्या अगोदरच करायचा आहे. या वस्तू जर तुम्ही घराबाहेर काढल्या तरच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता येणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.